तो बाला बाला.
तुळजापूरच्या अंबाबाईला.
हो पहिलं मी गण गाईला, हो वेरमाराच्या याला बाईला. हो पहिलं मी गण गाईला, हो वरकऱ्याच्या लखाबाईला.
पहिला मी बाय बाय, पहिला मी, हा हा, पहिला मी गण गाईला ग तुळजापूरच्या अंबाबाई.
गावदेवीला, गावाच्या गावदेवीला.
आईच्या चरणी, आईच्या चरणी, आईच्या चरणी भंडारा वाहिला ग तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला ग तुळजापूरच्या भवानी आईला.
पहिला मी गण गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
पहिला मी गण
गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
हे तिसरा गण मी गाव कुणाला, तिसरा गण मी गाव कुणाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
जेजुरीच्या खंडेरायाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
तिसरा गण मी गाव कुणाला, तिसरा गण मी गाव कुणाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
जेजुरीच्या खंडेरायाला, जेजुरीच्या खंडेरायाला.
माझ्या चरणी, तुमच्या चरणी, तुमच्या चरणी भंडारा वाहिला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
तुळजापूरच्या अंबाबाईला.
आग पहिला मी गण गाईला ग तुळजापूरच्या अंबाबाईला.
गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
शेतावरच्या दैवताला गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
शेतावरच्या दैवताला गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
दैवताला गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
तुझ्या दैवताला गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
अरे गावाकडे येणारा बाबा गोंधळाला
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
गावकऱ्या जागेवर गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
दैवताने गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला राया गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
करणी देव तुम्ही गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
सूर्यमाता देवला देवा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
चलवा देवा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
चलवा देवा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
चलवा देवा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
33 कोटी देवद्याला गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे.
33 कोटी देवद्याला गोंधळाला यावं.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावे. हो, दमला बिचारा उभा राहून डोकेवाला.
असू द्या, असू द्या, नवीन लग्न झालंय, वया पाहिजे काहीतरी.
भंडार घेणं टाक त्याच्यावर, पाय पण देवांच्या.
दादाची कंबर गेली बाबा हो.
महाराज, गण झाली, गवळण झाली.
हा. वगन झाली, गवळण झाली.
देवांना आमंत्रण केले.
केले म्हणलं बाबा.
पण आता इथे माझी प्रजा आहे.
हा. असं.
मी प्रत्येक गावाला जातो, कुलामध्ये जातो.
हा. हा.
त्या लोकांना इंटरेस्ट काय असतो, निचिते महाराज काहीतरी काढतील शोधून.
असं.
गावाचा, कुलाचा, सर्वाचा.
हा.
आता कुल माझाच आहे, शिवार माझाच आहे.
बरोबर. वा.
मग मला तर सर्व माहित असेल.
असं.
मग आता इथं काय करू शकतो मी?
काय?
फक्त एवढं करू शकतो, येणाऱ्या वाऱ्यांना, नवीन वाऱ्यांना त्याची ओळख किंवा त्याची माहिती देऊ शकतोय.
हा.
कारण आता युट्यूब लाईव्ह पण आहे, तिकडं आपलं इंस्टाग्राम पण लाईव्ह आहे, भरपूर लोक आले. त्यांना पण एक विनंती आहे, प्रत्येक वेळी माझ्या गोंधळामध्ये इंटरेस्ट काय असतो, गावाचा, कुलाचा, वारीचा समाचार घेतो.
बरोबर.
आता माझंच कुल, माझंच गाव, तर काय समाचार घ्यायचं? परंतु माझे एवढे प्रयत्न असेल की येणारी वारी नवीन असो, जुनी असो, दोन प्रश्न मी त्यांना विचारील, का असेल काय नाही.
हा.
वारीने पण राग मानू नये, माझी कुलाची आहेत, वंशाची आहेत आणि मी त्यांचाच आहे. तर आपण वारीला काय विचारलेलं चालेल का?
आपल्या कुलाला सांगतो, कारण बाकी गोंधळामध्ये मी कुलाची इतिहास काढतो, गावाचा इतिहास काढतो, सर्व काढतो.
चालेल ना?
आता कुलाच आपलं, गाव आपलं, मला सर्व माहिती आहे, तर मी काय काढू?
बरोबर आहे.
तरी पण काही गोष्टी मला उलगडल्या तर मी सांगेल. आपण फक्त आता तुमचं जागरण आधी गोंधळ,
गोंधळ.
गोंधळ.
आधी आईला आईला मान देऊ.
हो.
मग येणाऱ्या वाऱ्याला मी फक्त विचारणा करेल किंवा तिचं काय जर मला समजलं मी सांगेल, मी पण कुलाचं आहे, मी पण जाऊ शकतो तिथं वेळ आली तर.
बरोबर.
तसं महाराज आहेत सांभाळायला. मग
मंडळी, तुम्हाला आवडलं का बोललेलं? आवाज द्या, आवाज द्या. पटलं का? त्यांचं म्हणण्याचं उद्या असं, जिथं खडकाला लात मारतील तिथे ते पाणीच काढतील. म्हणजे बोलण्याचं कारण, ज्या कुटुंबामध्ये ज्या कार्यामध्ये ते गेले, 12 गाव हिंडले, प्रत्येक गावागावाला त्यांनी उत्तर दिलं, जे सांगितलं तेच बोललं. ते तुमच्या कुलात जरी असले तरी पण ते तेच लढणार. जे पूर्वी घडलं, जे आता कार्यक्रमामध्ये घडलं गेलं, तसंच ते प्रकारे ते कार्यक्रम करणार. तुम्हाला मान्य आहे का? निचिते परिवार तुम्हाला मान्य आहे का? आवाज द्या. ठीक.
हॅलो. हा आई राजा उदे
उदे
सदानंदीचा उदे, बोल भवानी माता
माता की जय.
आग ये आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
हे अम्मा.
आग ये ग देवी गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग ए तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई रे तुझा संबळ वाजला. अंबाबाई रे तुझा संबळ वाजला.
ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. ये ग देवी गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई रे तुझा संबळ वाजला. अंबाबाई रे तुझा संबळ वाजला.
आई राजा. ए आई, अग मारीला मंडप दारी बाईचा केला थाट माट.
केला ताट माट आईचा, केला ताट माट.
अग मारीला मंडप दारी आईचा केला थाट माट.
केला ताट माट आईचा, केला ताट माट.
दिवटीचा प्रकाश आई झाला लखलखाट.
झाला लखलखाट आई, झाला लखलखाट.
ए दिवटीचा प्रकाश आई झाला लखलखाट.
झाला लखलखाट आई, झाला लखलखाट.
अगं आस लागली आई तुझा लळा लागला, आस लागली आई तुझा लळा लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
बोलते तुळजाभवानीच्या नावानं. अग भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान.
भक्ती ग भावान आई, भक्ती ग भावान.
ए भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान.
भक्ती ग भावान आई, भक्ती ग भावान.
रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान.
तुझ्या उद्गारान आई, तुझ्या उद्गारान.
ए रातभर चाले जागर तुझ्या उद्गारान.
तुझ्या उद्गारान आई, तुझ्या उद्गारान.
आई तुझी वाट आई जिवाळा लागला, पाहते तुझी वाट आई जिवाळा अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
हे ये ग अंबा गोंधळाला, अगं ये ग देवी गोंधळाला, आवाज घुमू लागला. ये ग अंबा गोंधळाला, आवाज घुमू लागला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
माऊली, आम्ही प्रत्येक कार्यात गावदेवीला नमन करूनच कार्य सुरू करतोय. ते एकदा आमच्या
होणार होणार, नक्की नक्की.
एकदा तिथं आमचं बोलवणे करा, मग आपण पुढचं कार्य करू.
बोल त्या गावदेवीच्या नावानं. अगं आई ग गावदेवी, अन आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी, अन गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी.
अगं आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी.
गावदेवी, तुझ्या गावाची पांढरी.
आई ग गावदेवी, तू ग गावाची पांढरी.
गावदेवी, तुझ्या गावाची पांढरी.
अग गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी.
अग आई ग गाव देवी तुला वाहते कमळ.
गावदेवी तुला वाहते कमाल.
ए आई ग गाव देवी तुला वाहते कमळ.
गावदेवी तुला वाहते कमाल.
अग वाहते कमळ न बाळ गोपाळ सांभाळ. वाहते कमळ बाळ गोपाळ सांभाळ.
वाहते कमाल बाळ गोपाळ सांभाळ. वाहते कमाल बाळ गोपाळ सांभाळ.
अग आई ग गाव देवी केस सोनियाच्या तारा.
गावदेवी तुला सोनियाचा तारा.
आई ग गाव देवी केस सोनियाच्या तारा.
गावदेवी तुला सोनियाचा तारा.
जवा सुटे ग तुझा वारा अंग कापे थरा थरा. सुटे ग तुझा वारा अंग कापे थरा थरा.
तुझा वारा अग कापे तरा तरा. कुठे ग तुझा वारा अग कापे तरा तरा.
ओ, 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 ओ. बोला, आलेत ना आनंदाने? मग आनंदाने आलेत या निचिते परिवारामध्ये, निचिते कुलामध्ये, तर आम्हाला आल्यासारखं आम्हाला तुमची ओळख द्या ना. कोण आले बोला? आम्हाला आल्यानंतर तुमची ओळख द्या, तसं आम्ही गजर करू का काय?
हो.
बरोबर आहे.
तुम्हाला त्यासाठी आणलं का नाही?
मग काय,
येणारी सावली, येणारी शक्ती जर ओळख दिलं तर सापड.
मग आदिमाया कोण आहे कळल्याशिवाय आम्ही नावाचा गजर कसा करणार?
बोला, कोणत्या शिवाराची तुम्ही आल्यात? माऊली जे कोणी आहेत, कोणत्या शिवाराचे आहेत? हा, या शिवाराचे आल्यात? हा, आनंदाने आल्यात का? आनंदाने? हा, आई माऊली तुम्ही आनंदाने आलेत का? हा हा, पूर्ण आनंदाने आलात. माऊली किती बहिणी आहेत तुम्ही? एकट्याचे आहेत का कोण कोण आहेत तुम्ही सोबतीला?
हा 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 माईक आहे का एकदा? फेस टू फेस आपण ऐकू ना. बोला, या पाषाण गावच्या आल्यात का दुसऱ्या शिवाराच्या आल्यात, कुठून आल्यात या प्रजेला समजू दे. कोण आल्यात? पाषाण गावच्या आल्यात. आई जर तुम्ही आल्यात या शिवाराचं, आई तुम्ही किती बहिणी सोबतीला आहेत तुम्ही? हा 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 हा. मग या तल्यावरच्या कोण आहेत? हा हा सांगा ना, सांगा ना, काय काय राहिलं? आई मी तुळजा भवानीचं हे करून आम्ही पहिले आई माऊलीला बोलवलं, बरोबर माऊली? आता तुम्ही आल्यात तर मला एक सांगाल का माऊली, ह्या तल्याजवळच्या कोण आहेत? हा पाल केला असता तर सगळा सांगितला असता. झाडानी का देवानी? झाडाची पालूक न झाली. झाड आधीपासून येतंय का आजच आलंय? हा 6 वर्ष झाली. मग हे झाड कुवारपणामध्ये आलं होतं का कधी? कुवारपणामध्ये झाडाला कधी जागरूक केली होती का? झाडाला कुवारपण म्हणजे लग्नाच्या आधी झाडाला जागरूकता केली होती का? हा आधी नाही ना उठवलं, जाग केलं नाही ना? मग आनंदाने आले. या कुलाचा या गावाचा सांभाळ कराल का? तुमच्याकडं सांभाळ करणार का तुम्ही आम्ही या बालकाचा कुलाचा? नाही ऐकलं. आता तुम्ही आई आहेत तर तुम्ही या आमच्या शिवाराचा, या कुलाचा, या गावाचा सांभाळ कराल का माऊली? काय ऐकायला पाहिजे तुम्ही आम्हाला सांगाल का? बोला, खाली ठेवा ना, जवळ नका. बोला, काय ऐकू आम्ही तुमचं जेणेकरून तुम्ही आम्हाला हे कराल? बोला माऊली.
तुम्ही आदिमाया शक्ती आई. बघ, झाड राहू दे बाजूला आपल्याला. तुम्ही आदिमाया शक्ती, आम्हाला आदिमाया शक्तीने आल्यासारखं आम्हाला फक्त आम्हाला एवढे या कुलाचा, या गावाचा, शिवाराचा माऊली सांभाळ कराल का? नाही, आम्ही ऐकणारच ना. तुम्ही काय सांगा, सांगा ना, आम्ही काय करू? हा, सांगा ना. असं आहे. विकी, घरचं कोण आहे? काय करायचं आता? बाललोक नसल्यामुळे बोलतात सांभाळ नाही करत.
आता की जे झाडे त्या झाडात माहिती इच्छा आहे,
हा.
पत्त्याच नाही म्हणून दृष्टी नाही.
मग आनंदाने आल्यावर का गजर देऊ तुम्हाला? हा? देऊ, देऊ, सर्व देऊ. आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आम्हाला पूर्ण उलगडा करायचा आहे सगळ्या एक एक गोष्टीचा. एक आईला परत मान द्या एक. कारण का पूर्ण कार्यक्रम जाणार आहे. आज एक आई आली, परत दुसरी आई येऊ शकते. आपण एक थोड्या काळासाठी सगळ्या झाडांना मान देऊया. मान म्हणजे काय? एक
आली, आली, आली माझी कोकणातली देवी. आली, आली, आली.